हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आज आलो होतो इकडे नवीन घराकडे चक्कर मारायला सहजच. तर इथे बांधकाम पण अजून दोन तीन जणांचे घराचे चालू होते. सहजच बघायला आलो होतो. त्यांचं कॉलममध्ये बांधकाम चालू होतं. आहोंना म्हटलं होतं आपण सकाळी सकाळी लवकर एक चक्कर मारू, पण ते काय जमलं नव्हतं. म्हणून हा ती जो पहिलीची क्लिप आहे ती संध्याकाळची इव्हिनिंगचीच आहे, मी आधी ॲड केलेली आहे. तर चपात्याचं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. मेथीची भाजी पण करून घेतली होती आधीच. मी मेथीच्या भाजीमध्ये शक्यतो शेंगदाण्याचं कूटच वापरत असते, पण मागच्या वेळेस आई आल्या होत्या ना, तेव्हा आई म्हटलं होतं की मुगाची डाळ पण टाकून भाजी छान होती. तर आईंना पण मुगाची डाळ टाकूनच भाजी आवडते, आहोंना पण. तर मी ह्यावेळेस आत्ता मुगाची डाळ टाकूनच भाजी केली होती मागच्या वेळेस सारखी. तर खरंच खूप छान लागते मुगाची डाळ टाकल्यावर पण मेथीची भाजी. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर तिथं दूध वगैरे तापायला ठेवलं होतं. म्हटलं चपात्याचं पीठ पण तोपर्यंत भिजेल. भाजी वगैरे पण आधीच करून घेतली होती मी. त्यानंतर आपली रोजची जी कामं असतात सकाळची तीच. मी तरी आता तरी ठरवलं की फुल डेचं रुटीन मी शूट करणार. म्हणजे फुल डेमध्ये मी दिवसभरामध्ये काय काय करते ते जेवढं मला जमेल तेवढं मी शूट करणार आणि व्हिडिओ एडिटिंग करताना पण त्याच्यामध्ये ॲड करणार. तर इथे चपात्या वगैरे पण पटापटा लाटून घेतल्या. व्हिडिओ आपला खूप मोठा होतो ना, त्यामुळे मी काय काय ठिकाणी स्पीड जरा व्हिडिओचा वाढवलेला आहे की जिथे मला असं वाटते की हा व्हिडिओ थोडासा इथे जास्ती क्लिप झाली ती. त्यानंतर बघा इथे चपात्या वगैरे करून घेतल्या पटापटा. माझ्या चपात्या सगळ्या अशा काही नाही की सगळ्या फुगतीलच, <laughs> काय काय फुगतात काय काय नाही पण फुगत, म्हणजे फुगतात ऑलमोस्ट पण कमी फुगतात कधी कधी. तर तिथे चपात्या वगैरे करून घेतल्या. त्यानंतर दादूला पण शाळेत सोडवायचं होतं, म्हणून म्हटलं सकाळचं माझं मी उरकून घेते. त्याचा तो उरकत होता बा हळूहळू. बाकीचं पण कामावर जायला उशीर झाला होता.
आहोंना पण.
मग आधी त्यांना चपात्या करता करता जेवायला वाटलं. दादू ते आणि कार्तिक तिघंजण एकत्रच सकाळचं जेवण करतात. सकाळचं आहोंना जेवायला लागतं लवकरच. तर मी स्वयंपाक झाला की स्वयंपाक करता करताच त्यांना उशीर झाला होता, त्यामुळे जेवायला पण वाढलं. ते जेवण घेत होते तोपर्यंत म्हटलं माझ्या पण इथे डबा वगैरे भरून होईल. मग मी आहोंचा डबा वगैरे भरा भरून घेतला. लगेच दादूचा पण लगेच भरून घेतला. त्याची शाळेची वॉटर बॅग पण भरून घेतली. त्यानंतर माझा स्वयंपाक झाला की लगेच किचन वाटा वगैरे पण क्लीन करून घेत असते. मला ती रोजची सवयच लागलेली आहे आता. की स्वयंपाक झाला की पीठ कसं चपात्या करताना थोडंसं इकडे तिकडे उडत असतं, म्हणून मग मी लगेच किचन वाटा वगैरे साफ करून घेतला. भाजी थोडीशी उरली होती ती पण काढून घेतली लगेच. इथे दादूला शाळेत वगैरे मी सोडून आले. मी आणि कार्तिक रोज दादूला शाळेत सोडवायला जात असतो. आहोंना काही टाईमच नसतो, त्यामुळं शक्यतो आम्हीच जात असतो त्याला सोडवायला आणायला शाळेमध्ये, मी आणि कार्तिक दोघं जणं. तर दादूला पण आम्ही शाळेत सोडून आलो. त्यानंतर मी कार्तिकचं पण उरकून घेतलं पटापटा सगळं. त्यानंतर लगेच बेड वगैरे झटकून घेतला, आतरुणाच्या घड्या वगैरे पण घालून घेतल्या. मी किती जरी घर व्यवस्थित ठेवलं तरी पण हे कार्तिक आमचा पसारा करतच असतो. ते काय आता रोजची मला सवयच लागली आवरायची आणि त्याचा पसारा करायची. मी आवरणार तो पसारा करणार, तेवढं चालू असतं आमचं. त्यानंतर इथे बघा कसे सगळे खेळणी गाड्या वगैरे काढून खेळत बसलो होता.
दादा शाळेत गेला ना त्याला पण दुपारचं करमत नसतं. मग आपलं कुठं कार्टून बघ, कुठं आपलं खेळणे खेळ, असंच त्याचं चालू असतं. घरात दो दादू शाळेत सुट्टी असली, घरी असली की दोघांचे खूप भांडणं होतात. भांडणं म्हणजे सारखी भांडतच राहतात जास्त, ह्याच्यावरनं कशावरनं पण, गाड्यांवरनं वगैरे. आणि तो शाळेत गेला का सारखं म्हणतो मम्मा दादा कधी येणार आहे, दादा कधी येणार आहे विचारत असतो. त्यानंतर बघा बेड वगैरे सगळं व्यवस्थित लावून घेतला, आतरूनच्या वगैरे मस्त सगळ्या परत घड्या घालून ठेवल्या होत्या. त्यानंतर बाकीचं काम पण बाकी होतं, झाडून वगैरे घ्यायचं होतं, फरशी पण पुसायची होती. म्हणून म्हटलं सध्या तर ताईंना जरा समजून घ्या, माझी देवपूजा पण चार म्हणजे चार म्हणजे चार दिवस करायचीच नसते, त्यामुळे मी देवपूजा पण दोन तीन दिवस झालं काही करत नाही आहे. तर इथे कपडे वगैरे लगेच भिजत घालून घेतले, म्हटलं कपडे पण भिजतील. त्यानंतर हे बघा आम्ही जी पहिली मी स्टार्टिंगला क्लिप होती, चाललो होतो आम्ही जागेकडे, तर ही इव्हिनिंगची क्लिप आहे. आहो आले होते घरी लवकरच, मग ते त्यांना आराम करायचा होता, पण त्यांच्या मी मागं लागून लागून आम्ही त्यांना नवीन घराकडे घेऊन गेलो होतो. म्हटलं चला तोपर्यंत फिरून पण होईल, आपलं एक चक्कर पण होईल. असं पण मी बरेच दिवस झाले गेले नव्हते, आम्ही कोणीच गेलो नव्हतो बरेच दिवस झाले वरती नवीन घराकडे, म्हणून म्हटलं जाऊन येता, बरेच दिवस झाले गेलो नाही. त्यामुळे हा आमच्या आमच्या साईडचा रोड आहे, रानात जायचा वरती, आम्ही राहायला गावात आहे आणि नवीन घर रानात आहे. तर कसं वाटतो सनसेट वगैरे नक्कीच सांगा, वातावरण आमच्याकडचं इकडचं गावाकडचं. तर मला जेवढं शूट करता आलं मी तेवढं शूट केलेलं आहे. <laughs> काही काही ठिकाणी व्हिडिओ पण फास्ट केलेला आहे. त्यानंतर फायनली आम्ही आलो होतो इकडे नवीन घराकडे पोहोचलो. काही जास्त लांब नाही आहे, दहा एक मिनटं लागतंच जायला. त्यानंतर बघा इथे समोर पण जवळजवळ तीन ते चार बांधकाम चालू होते आमच्या आजूबाजूलाच. प्लॉटिंग घेतले होते, प्लॉटिंगमधलेच बांधकामं चालू आहे, ती सगळ्यांची सुरुवात झालेली आहे त्यांच्या बांधकामाला. तर त्याची पण मी थोडीशी व्हिडिओ शूट केली होती. तर इकडे बघा हे पण हे एक गुंठ्यामधलं काम आहे, पण खूप मोठं दिसताना दिसतंय काम. त्यानंतर घरी आलो संध्याकाळी, भाजी स्वयंपाक करायचा होता. अहो म्हटलं होते गरम गरम मस्त पिठलंच बनव. मला पण काय स्वयंपाकाचा जास्त मूड नव्हताच, पण काय ना काही म्हटलं तरी करावं तर लागतो स्वयंपाक, कारण आवडलं पण काय बाहेरचं जमत नाही अजिबात. मग मला काय असेल ते घरातच बनवावं लागतं. आणि मला बाहेर फिरायची खूप आवड आहे, पण आवडणं टाईम नसतो, त्यामुळं मला काही कुठं जायलाच भेटत नाही जास्त, कारण मी काही एकटी जात नाही कुठं, म्हणजे ते सोबत असले तरच मी कुठं पण जाते, ना तर मी काही जात नाही जास्त कुठं. त्यामुळं आपलं घर आणि मी आणि माझी मुलं. तर इथे बघा बेसन वगैरे करायचं होतं मस्त. तुमच्याकडे बेसनाला काय म्हणतात? आमच्याकडे बेसन पण म्हणतात आणि पिठलं पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच सांगा. तर इथे कांदा वगैरे चिरून घेतला, कोथिंबीर पण चिरून घेतली. काही काही जण हिरव्या मिरचीतलं पण बनवतात, काही काही जण आपलं लाल ह्याच्यामध्ये पण बनवतात, लाल तिखटमध्ये. तर आमच्या गावाकडे तरी माझं लग्न झाल्यापासून आमच्या आई आहेत ना शक्यतो लालमध्येच बनवतात, लाल आपलं तिखटमध्ये. तर आणि माझ्या मम्मीकडे हिरव्या मिरचीमध्ये बनवतात. तर मला त्या आईंचं बघून आता सगळी सवय लागली. मी बऱ्याचशा भाज्या आहेत ना ज्या बनवते सगळ्या माझ्या माझ्या सासूबाईंच्याच बघून शिकलेत, कारण मी लग्न झाल्यानंतर त्यांच्या हातच्या मी भाज्या बऱ्याच शिकलेल्या आहे. म्हणजे त्या जसं बनवतात ना तसेच मी पण बनवते थोडं थोडंसं. असं बेसन वगैरे पण मी त्यांच्याच हातचं असं लाल ह्याच्यातलं शिकलेले, कारण आमच्या मम्मीकडे लालचं करत नाही, ल हिरव्या मिरचीचंच बनवतात. पण मी तिकडे जाऊन लालचं शिकलेली बेसन, लाल मिरचीमध्ये कसं बनवायचं, खूप मस्त लागतं लालमधलं पण. तर इथे बघा झाडून वगैरे घेतलं. बघा मी स मला दुपारीच घर आवरलं होतं, कार्तिकने परत किती पसारा करून ठेवला होता. त्यानंतर आहो पण आल्यानंतर लगेच झोपले. मग मी काय माझ्या तयारीला लागले होते, त्यांना कंपनीत पण जायचं होतं, त्यामुळं मग मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. तोपर्यंत ते झोपले होते. आल्यानंतर लगेच झोपले. मी माझा स्वयंपाक वगैरे करून घेतला, झाडून वगैरे घेतलं. फरशी थोडीशी खराब झाली होती, चहा पिल्याचं सांडलेलं होतं डाग वगैरे, ते पुसून घेतले. लगेच भांडे वगैरे पण थोडेसे होते घासून घेतले. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न करते आणि जे आहे तेच तुमच्यासोबत शेअर पण करते. तर तुम्हाला माझं डेली रुटीन मी जे व्हिडिओ अपलोड करते यूट्यूबला तर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, असं काही नाही की केलंच पाहिजे, कारण नवीन सुरुवात आहे. मला पण माहिती आहे की बरेच लोकं पण कसं असतं ना, आपण किती व्हिडिओ टाकतो, काय टाकतो, रोजच्या रोज टाकतो का नाही, सगळं बघत असतात. त्यामुळे इथे बघा स्वयंपाक वगैरे झाला तर भांडे वगैरे घासले. लगेच मी बेसिन वगैरे पण स्वच्छ क्लीन करून घेतलं. मला एक सवय आहे, भांडी घास स्वयंपाक झाला ना सकाळी संध्याकाळी गॅस वगैरे लगेच मी स्वच्छ करत असते.
बेसिंग
पण रोजच्या रोज संध्याकाळचं भांडी घासले की मी स्वच्छ घासून बेसिंग पण स्वच्छ करत असते. तर कसं दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करायला पण छान वाटतं. मला तरी सवय लागली आहे की सकाळी पण स्वयंपाक झाला की लगेच स्वच्छ करायचा गॅस, संध्याकाळी पण तेच. तर हे बघा इथे तर किराणा पण आणला होता, थोडासा किराणा आणायचा बाकी होता, कारण उद्या होते महाशिवरात्र, त्यामुळे आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही उपवासाचं पण बरंचसं आणलं होतं. तेल, शेंगदाणे जे जे लागत होतं ते ते सध्या आणलं होतं. तर ते मी आल्यानंतर सगळं काम उरकल्यानंतर निवांत किराणा वगैरे भरून ठेवलं सगळा. तेलाचं पण एक पॅकेट सोडून ठेवलं होतं, किटलीतलं तेल पण कमी झालं होतं, म्हणजे संपलंच होतं, थोडंसंच होतं त्यामुळं. आणि बाकीचं पण साबुदाणे वगैरे पण भिजत घालायचे होते म्हणून ते पण वरच्या वरच काढून ठेवले होते. बाकीचा सगळा किराणा मी डब्यांमध्ये व्यवस्थित भरून ठेवला होता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. प्रयत्न करताना तर मी तरी छानच करते आहे, पण काय होतं आहे ना माझ्याकडून, मला तरी असं वाटतं की रोजच्या रोज व्हिडिओ पडला ना, अपलोड एक आपला रोजच्या रोज व्हिडिओ एक जरी अपलोड झाला ना तरी आपला ऑडियन्स पण वाढेल आणि बघणाऱ्यांना पण छान वाटेल. हळूहळू हळू आपली ग्रोथ पण चांगली होईल. पण काय माहिती काय होतं आहे, व्हिडिओ शूट करते पण मला असं माझं पुढं मागत होते रुटीन, मस्त प्रयत्न भरपूर करते पण तरी नाही जमत आहे. असो होईल आपला पण चॅनल हळूहळू ग्रो. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.